नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube channel successful future begins मध्ये. मित्रांनो, आता फ्रेंडशिप डे जवळ येत आहे. सगळे मित्र एकमेकांना फ्रेंडशिप बँड बांधणार आहे. Happy friendship day, happy friendship day म्हणून फ्रेंडशिप डे उत्साहाने साजरा करणार आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, हा फ्रेंडशिप डे कधीपासून आणि का साजरा केला जातो? मित्रांनो, जर तुम्हाला माहिती असेल तर ही एक चांगली बाब आहे आणि जर तुम्हाला माहिती नसेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी मी बनवलेला आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. फ्रेंडशिप डे का आणि कधीपासून साजरा करण्यात येत आहे ही माहिती तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. 27 एप्रिल 2011 साली संयुक्त राष्ट्रसंघच्या आमसभेत 30 जुलैला आंतरराष्ट्रीय फ्रेंडशिप डे म्हणून साजरा करण्याचे ठरवण्यात आले. म्हणजे 30 जुलैला आधिकारिक फ्रेंडशिप डे साजरा करण्याचे ठरवले. पण भारतासह अनेक देशांनी ऑगस्टच्या पहिल्या रविवारी आंतरराष्ट्रीय फ्रेंडशिप डे साजरा करण्याचे ठरवले. आता यामागे एक मुख्य स्टोरी आहे मित्रांनो, जे मी तुम्हाला सांगणार आहो. स्टोरी लय इंटरेस्टिंग आहे, स्टोरी नक्की ऐका. मित्रांनो, 1935 साली ऑगस्टच्या पहिल्या रविवारी अमेरिकन सरकारने एका व्यक्तीला मारून टाकले. त्याच्या मित्राने त्याच्या दुःखात, त्याच्या आठवणीत सुसाईड करून टाकलं. त्याच्या मित्राला मिळालेली सजा त्याला सहन झाली नाही आणि त्यांनी सुसाईड करून टाकलं. अशी मैत्री राहते मित्रांनो, याला म्हणतात मैत्री. पण मरणं हे कोणत्याही समस्येचं समाधान नाही आहे असं मला वाटतं. मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त अजून काही स्टोऱ्या फ्रेंडशिप डे साजरा करण्यामागे लपलेल्या आहे. जसं की 1930 साली एका व्यापाऱ्याने आपल्या मित्रासमोर एक प्रस्ताव मांडला की आपण सगळे मित्र एका दिवशी एकत्रित जमू आणि एकमेकांना कार्ड देऊन फ्रेंडशिप डे साजरा करू. त्यानंतर पुढे चालून एका डॉक्टरने आपल्या संपूर्ण मित्रांना हाच प्रस्ताव मांडला की आपण एक दिवस ठरवू आणि त्या दिवशी फ्रेंडशिप डे साजरा करू. मित्रांनो, ही फ्रेंडशिप डे साजरा करण्यामागची स्टोरी होती. 1935 साली ऑगस्टच्या पहिल्या रविवारपासून फ्रेंडशिप डे भारतात आणि अनेक देशात साजरा करण्यात येतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर नक्की करा. मित्रांनो, एक असा क्रिएटर आहे, एक असं यूट्यूब चॅनल आहे जे तुम्हाला तुमच्या जीवनात असलेलं स्ट्रेस, टेन्शन, तणाव जे पण असेल ते तिथे तुम्हाला रिलॅक्स वाटेल आणि ह्या चॅनलचं नाव आहे AUStarentertain. मित्रांनो, या चॅनलवर मोटिवेशनल व्हिडिओ, प्रेरणादायी तथ्य, नवनवीन गाणी आणि इतर काही कलात्मक व्हिडिओ ह्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल. तर ह्या चॅनलला आताच सबस्क्राईब करा मित्रांनो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक दिलेली आहे आणि मी तर सबस्क्राईब केलं आहे, तुम्ही पण सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.